मंगळवारी कोतवाल करणार राज्यभर धरणे आंदोलन. कोतवालांना चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्याची मागणी. महाराष्ट्रातील कोतवालांना चतुर्थ श्रेणी या प्रमुख मागणी व इतर मागण्यांसाठी धरणे आंदोलनाचा इशारा दिलाय. मंगळवारी 24 सप्टेंबर रोजी सर्व महाराष्ट्रातील जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर ते धरणे आंदोलनाला बसणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचे राज्य अध्यक्ष शिवप्रसाद देवणे व नामदेव शिंदे यांनी दिली.
माननीय मुख्यमंत्री व माननीय महसूल मंत्री यांच्या निर्देशानुसार राज्यातील सर्व कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा व इतर प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने शासन स्तरावर कार्यवाही चालू आहे. ती जलद गतीने व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने मंत्रालय स्तरावर निवेदन दिलेले आहे की दिनांक 23 तारखेपर्यंत कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा, अन्यथा दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहोत, असे निवेदन माननीय राज्याचे अध्यक्ष नामदेव शिंदे व शिवप्रसाद देवणे यांनी दिले आहे. तरी राज्यातील सर्व कोतवालांना मी अविनाश कांबळे आवाहन करत आहे की राज्यातील सर्व कोतवालांनी 24 सप्टेंबर 2024चे आंदोलन यशस्वी करावे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.